नमस्कार, सखोल न्यूज मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डी आणि श्री साईबाबा सेवा ट्रस्ट तसंच श्री साईबाबा पादुका दर्शन सोहळा समिती सांगली यांच्या संयुक्त विद्यमानं श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डी यांच्याकडील श्री साईबाबांनी स्वतः वापरलेल्या पादुका दहा एप्रिल रोजी सांगलीत दाखल होणार आहेत. हा मान संपूर्ण महाराष्ट्रातून सांगलीला मिळालाय. या निमित्तानं दहा एप्रिल रोजी सायंकाळी पाच वाजता या पादुकांची भव्य अशी मिरवणूक राम मंदिरापासून निघणार आहे. शिवाय दिनांक अकरा एप्रिलला सकाळी नऊ ते रात्री सात वाजेपर्यंत या पादुकांचं दर्शन भक्तांना घेता येणार आहे. या दिवशी महाप्रसादासह इतर सांस्कृतिक तसंच धार्मिक कार्यक्रमांचंही आयोजन करण्यात आलंय. याचा लाभ सांगलीतील तसंच सांगली जिल्ह्यातील साई भक्तांनी घ्यावा असं आवाहन श्री साई शिखर मंदिराचे सचिव राजेंद्रसिंह पाटील यांनी आज आयोजित पत्रकार परिषदेद्वारे केलंय. यावेळी गौरीताई आपटे, राहुल ढोपे पाटील, रवींद्र भोसले आदी मान्यवर उपस्थित होते. पाहूया.
ओम साईराम. आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये सर्व नागरिकांना एक सुवर्ण संधी एक न- आपल्याला उपलब्ध होत आहे. शिर्डी संस्थान शिर्डी येथून संतश्रेष्ठ भगवान श्री साईबाबा यांच्या पादुका दर्शनासाठी सांगलीमध्ये आपल्याला उपलब्ध होत आहेत. दिनांक दहा एप्रिल आणि अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दोन दिवस हा दर्शनाचा आणि अ, मिरवणुकीचा कार्यक्रम आहे. दिनांक दहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सर्वसाधारण पाच वाजता राम मंदिर चौकातून श्री साईबाबांच्या पादुकांचा अ, मिरवणूक साई शिखर मंदिर एस टी कॉलनीपर्यंत आपण काढतोय. त्यामध्ये सर्व भक्तांनी सहभागी व्हावे. तसेच दिनांक अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस पासून सकाळी सहा वाजल्यापासून दर्शन सोहळा साई शिखर मंदिर एस टी कॉलनी चाणक्यपुरी विश्रामबाग इथे सुरू होत आहे. त्या दिवशी वेगवेगळे भजन संध्याचे कार्यक्रम इथे ठेवलेले आहेत. त्यानंतर दुपारी बारा ते तीन या वेळेमध्ये भक्तांना महाप्रसाद ठेवलेला आहे. शिर्डीवरनं शिर्डी संस्थांचे जवळजवळ वीस एक पदाधिकारी, अधिकारी आणि सेवेमधील पुजारी मंडळी या अ, साई रथाबरोबर आहेत. त्यांचंही स्वागत आपण इथं करतोय आणि साईबाबांचं सुद्धा त्यांच्या पादुकांचं स्वा- स्वागत आपण सर्व सांगलीकर मिळून, सांगली जिल्ह्यातील सर्व मंडळी मिळून करायचं आहे. सांगली जिल्ह्यातील जेवढीही साई मंदिर आहेत, इतरही मंदिर आहेत, त्यामधील सर्व भक्तांनी, तिथल्या ट्रस्टीनी ह्या सोहळ्यामध्ये सहभागी व्हावं असं आम्ही नम्र आवाहन सर्वांना करत आहोत. जय हिंद, जय साईराम.